नमस्कार मंडळी, मी सुभाष कर्णिक. यूट्यूबवरील कथाकथन श्रवण दर्शन या माझ्या चॅनलवर आपणा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आज मी एक नवीन कथा पुन्हा आपल्यासमोर सादर करीत आहे. त्या अगोदर एका मित्रानं काही प्रश्न विचारले. तो म्हणाला, समस्या समस्या समस्या. त्याचा फोन आला, म्हणाला, तुझ्या कथेमध्ये समस्या असतात आणि त्या सोडवलेल्या असतात. त्याने विचारले, मित्रा, समस्या नसणारा कोणी तुला भेटला का? मी उत्तर दिले, मित्रा, समस्या नसतात अशी माणसं कोणी नसतात. त्यांच्या समस्येवर ते होतात मौनी, म्हणून ते ताठमानेने जगतात, स्वच्छ हाताने समस्यांशी लढतात. त्यांना मग सारेच करतात मदत. हसत हसत ते जगतात आणि सहज ते मग नेहमी असतात आनंदी. अशाच माणसांची सांगतो एक कहाणी, एक सत्यकथेवर आधारित. कहाणीचं नाव आहे आनंदी माणसं. फॅक्टरी सुटली, गंगाराम बाहेर आला आणि समोरच्याच कामगाराच्या पतसंस्थेत शिरला. समोर बसलेल्या मोहितेने विचारलं, गंगाराम आज इकडे कुठे, काय काम काढलं? तो म्हणाला, राव, पोरगा 12वी पास झाला, त्याला इंजिनिअरिंगला प्रवेश मिळतोय. छान की मग, मोहिते म्हणाले, मग पैशाची व्यवस्था करायला लागेल ना, त्यासाठी आलो. गंगाराम, काळजी करू नका, तुमच्याविषयी आम्हा सर्वांना आदर आहे. तुमच्या शिपमध्ये कधी कोणाचं भांडण होत नाहीत, वाद होत नाहीत. तुमच्याविषयी सर्वांचं खूप चांगलं मत आहे. तेव्हा पतसंस्थे तुमच्या पाठीशी उभी राहील, नक्की उभे राहील. आता असं करा, मुलाच्या कॉलेजचे माहितीपत्रक आणि प्रवेश मिळण्याबाबतचे कागद आणून द्या. त्याच्या फी एवढे कर्ज आम्ही देऊ. दरवर्षी किती फी भरायची ते कॉलेजकडून लिहून आणा. तुम्हाला तेवढे पैसे कर्जाऊ देऊ. दरमहा तुमच्या पगारातून हप्ते कापून घेऊ. खूप बेस झालं, गंगाराम म्हणाले. त्याच्या शिक्षणासाठी आणखी काही पैसा लागेल काय? मोहितेने विचारलं. नाही नाही नाही, तो शहरात काकाकडे राहणार आहे.
संध्याकाळची वेळ. गंगाराम फॅक्टरीतून येऊन गादीवर शांतपणे बसले होते. आतून सखूबाई चहा घेऊन आल्या. एवढं शांत काय बसलं? काय झालं फॅक्टरीत? सखू, फॅक्टरीत काय बी झालं नाही. अगं, आपल्या नलूचा 12वीचा रिझल्ट उद्या आहे, ती पास होईल. पुढे काय करायचं? काय करायचं म्हणजे तिला शिकू द्या की, जाईल कॉलेजमध्ये. माझ्या बानं मला नाही शिकू दिलं. चौथी झाले, शाळा बदलायची होती, पण बानं दुसऱ्या शाळेत घातलंच नाही. मला शाळा खूप आवडायची, खूप नवीन गोष्टी समजायच्या. सगळं संपलं. म्हणून म्हणते, नलूचे शिक्षण थांबवू नका, शिकू द्या तिला. ते ठीक आहे गं, गंगाराम म्हणाला, पण पैशाचा प्रश्न आहे. आपला वामन शहरात शिकतोय, त्याच्या फीची व्यवस्था पतसंस्थेने केली आहे, पण वरचा खर्च पाठवताना आपल्याला अडचण होते. म्हणून पोरगा संध्याकाळी किराणा दुकानात पुड्या बांधायचं काम करतोय. करू द्या की, सखूबाई म्हणाल्या, कुठं हात पसरायला नको, मेहनत करतोय ना, मग छानच आहे. संध्याकाळचे 7 वाजले. नलू घरात शिरली. नले, आज इतका उशीर, कुठे गेली होतीस? गंगारामने विचारलं. बापू, आज माझ्या सरांनी मला एक क्लासला पाठवलं होतं. मला 6वी आणि 7वीच्या मुलांना गणित शिकवायचं आहे. रोज संध्याकाळी 5 ते 7 शिकवायचं. महिन्याचे 500 रुपये मिळतील. अग्गो बाई, ही पोरगी आत्तापासून कमवायला लागली, सखूबाई म्हणाल्या. आई, मी गेली 2 वर्षे कॉलेजला जाते. बापूंची किती तारांबळ उडते ते मला कळतं. म्हणून सरांना विचारलं, पार्ट टाईम काम मिळेल का? त्याने मदत केली. उद्यापासून जाईन. सखू, बघितलं, आपली पोरं लई हुशार. बापाला त्रास नको म्हणून ती पोरगं वामन तिकडे रातच्याला काम करतो आणि पोरगी आता कामाला जाणार. घरासमोर रिक्षा थांबली. वामन घरात शिरला. गंगाराम आणि सखूबाई आनंदाने आणि आश्चर्याने समोर उभे होते. हा आत्ता कसा आला? वामन आल्या आल्या दोघांच्याही पाया पडला. त्याने हातातील डबा उघडला. बापू, आई, हा पेढा घ्या. मी इंजिनिअरिंगची परीक्षा पास झालो. लगेच मुंबईला नोकरी मिळाली. शाब्बास शाब्बास, लई बेस झालं, गंगारामने कौतुक केलं. पोरा, बापूच्या मेहनतीला यश आलं रे, सखूबाईने वामनला कुरवाळलं.
सखूबाई, उद्यापासून सकाळी डबा द्यायची धावपळ नाही. आज फॅक्टरीतला शेवटचा दिवस. रिटायर झालो. उद्यापासून आपण दोघे शांतपणे बसू. वामन मुंबईला त्याच्या संसारात आणि नलू तिच्या सासरी नगरला. आता कसली धावपळ नाही. आणि हे कागद नीट ठेव, गंगाराम म्हणाले. हे कसलं कागद? सखूबाईने विचारलं. अहो, हे चेक आहेत. रिटायर झालो ना तर फंड आणि ग्रॅच्युइटीची रक्कम मिळाली. उद्या बँकेत भरू. कोणाचं पैसे द्यायचं राहिलं आहे का? सखूबाईने विचारलं. नाही. दोघा पोरांनी त्यांच्या लगीनचा खर्च त्यांनीच केला. मला काय बी कर्ज काढायला लागलं नाही. वामनाने त्या पतसंस्थेचं कर्ज बी फेडलं, स्वतः फेडलं. मला काही तोशीश लावली नाही. छान, पोरं गुणाची आहेत, सखूबाई म्हणाल्या. इतक्यात घरासमोर गाडी उभी राहिली. वामन आणि त्याची पत्नी व मुलगा राजू आणि नलू आणि तिचा पती घरात आले. अगं बाई, तुम्ही सगळे अचानक काय झालं? सखूबाईने आश्चर्याने विचारलं. आई, अचानक नाही, आज बापू रिटायर झाला ना म्हणून भेटायला आलो सगळे. वामनचा मुलगा आजीला येऊन पटकन बिलगला. बापू, आयुष्यभर तुम्ही केवढी मेहनत केली. कधी सिनेमाला गेला नाही की कुठे गावाला जत्रेला गेला नाही. आम्हा दोघांसाठी तुम्ही दोघांनी नेहमी कष्ट उपासले. आता पुढचं आयुष्य आरामात घालवायचं, वामन म्हणाला. पोरा, अरे तुमच्या भविष्यासाठी कष्ट कसले? धडपड सर्वांनाच करावी लागते. चिमणीलाही दाणा मिळवण्यासाठी किती ठिकाणी फिरावं लागतं. वाघ किती बलवान असतो, पण त्यालाही शिकारीसाठी भटकावं लागतं, होय ना? गंगाराम म्हणाले. बापू, तुम्ही म्हणता ते खरं आहे. धडपड सर्वांना करावी लागते, पण तुम्ही दोघांनी ती आनंदाने केली. कधी त्रासिक सुरात बोलले नाहीत. बापू, माझ्या काही मैत्रिणी तर तक्रार करायच्या की पुस्तकासाठी पैसे मागितले तरी घरी साऱ्यांची कटकट सुरू व्हायची. पण बापू, किती अडचणी असली तर तुम्ही दोघांनी आम्हाला ती जाणवू दिली नाही. नलूने आईच्या गळ्याला मिठी मारली. इतका वेळ शांत उभे असलेले नलूचे पती आणि गंगारामचे जावई म्हणाले, बापूसाहेब, मी कॉलेजमध्ये मानसशास्त्र शिकवतो, तेव्हा मी नेहमी तुमचं उदाहरण देतो. गेली 5-6 वर्ष मी तुम्हाला पाहतो आहे.
आपल्या प्रत्येकाला काम करावंच लागतं. आपण ते आनंदानं करायचं की रडत खडत करायचं हे आपल्या मानसिकतेवर अवलंबून असतं. तुम्ही दोघे साऱ्या जबाबदाऱ्या आनंदाने पार पाडत आलात, यातच तुमचं मोठेपण आहे. बापू, आता पुढचं आयुष्य एन्जॉय करा. आता येथील काम उपासतं थांबवा. आमच्यासोबत मुंबईला चला, तिथे मजेत राहा. राजूसोबत वेळ घालवा छान, बापन म्हणाला. जावई म्हणाले, बापूसाहेब नुसती मुंबई नाही, नगरला येऊन राहायचं आमच्याकडे. येईन येईन, तुमच्याकडं बी येईन. नातवंड आले की आम्ही येऊच की, सखूबाई म्हणाली. चल ग आई, नलूने लाजून आईला मिठी मारली. बापू, आता थोड्या दिवसांनी तुळजापूरला, तिरुपतीला, अयोध्येला फिरून यायचं. मी तुमची तिकीटं काढतो, वामन म्हणाला. अरे, आम्हाला एकटा प्रवासाचा काही अनुभव नाही, गंगाराम म्हणाला. आम्ही एकटे कसे? बापूसाहेब, काळजी करू नका, माझे आईबाबा तुमच्यासोबत असतील, जावई म्हणाले. छान छान, मग आनंदी आनंद, सखूबाई म्हणाल्या. नमस्कार.